नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे, गांजा तस्करांनी नुकतेच डोके वर काढले असून तेलंगणा राज्यातून आलेला अडीच किलो गांजा नांदेड पोलिसांनी जप्त करून एका आरोपीला अटक केल्याची. पाहूया सविस्तर. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर नांदेड पोलिसांनी अवैध धंद्याविरोधात धडक मोहीम सुरू केली आहे. नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत तेलंगणा राज्यातून एक व्यक्ती गांजा घेऊन आल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे नांदेड ग्रामीण पोलिसांनी तेलंगणा राज्यातून गांजा घेऊन आलेल्या एका आरोपीला अटक केली आहे. या आरोपीकडून अडीच किलो गांजा जप्त करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, Gknews Nanded.
एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी जे निर्देश दिलेले त्यानुसार आम्ही अवैध धंद्यावर कारवाई करत आहोत. आज गोपनीय माहिती मिळाली त्यानुसार पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण यांची जे डिटेक्शन ब्रांच आहे त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. साधारणतः दोन किलो आणि सहाशे तीस ग्रॅम गांजा पकडलेला आहे. त्याचे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि एक आरोपी आमच्या ताब्यात आहे.
आरोपी कुठला होता, काय, कुठून आला माल?
हा तपासाचा भाग आहे. आम्ही तो कुठून आला आणि कोणाकडे सप्लाय आणि डिस्ट्रीब्युशन कोणाकडे होणार हे पूर्ण शोधून काढू. सद्यस्थितीत प्राथमिक अवस्थेत तपास सुरू आहे.
काय आवाहन करायचं
या याच्यावर आम्ही हेच आवाहन करतो की कुणीही अशा जे व्यसनीसाठी व्यसनासाठी जे वापरणारे एन डी पी एसचे सबस्टन्सेस आहेत त्याचा कुणीही वापर करू नये, हे असे आम्हा नांदेड पोलीसतर्फे आम्ही आवाहन करतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.